नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कसे आहात? मजेत ना? असो, श्री स्वामी समर्थ महाराज आपणा सुखी व आनंदी ठेवो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून व्हिडिओला सुरुवात करूया.
जसं की आपल्याला माहीतच आहे, आपल्या हिंदू धर्मात शुक्रवारचा दिवस सर्व देवींना समर्पित आहे. या दिवशी माता laxmi आणि देवी संतोषी मातेची पूजा केली जाते. तसेच या दिवशी दान केल्याने केवळ सुख आणि समृद्धी मिळत नाही, तर शुक्रग्रहाला बळ मिळते असे सांगतात. शुक्रवारी केलेले दान हे फार फलदायी ठरते. यामध्ये ज्या विवाहित स्त्रिया आहेत किंवा ज्या सौभाग्यवती आहेत अशा महिलांनी लाल रंगा लाल रंगाचा शृंगार करून पुढील वस्तू दान कराव्या. पुढीलपैकी कोणतीही एक वस्तू तुम्ही दान केली तरी चालू शकते. यामध्ये हिरव्या बांगड्या असू शकतात, साडी असू शकते, सिंदूर, हळदी कुंकू दान करावे. असे केल्याने माता laxmi प्रसन्न होते, तसेच जीवनातील संकटे दूर होण्यासाठी माद मदत होत असते. त्याचबरोबर गरजूंना जुने जोडे म्हणजे ज्या जुन्या आपल्या चप्पल व बूट वगैरे आहे ते दान करावे. त्याचबरोबर या दिवशी मीठ दान केल्याने शुक्रवार शुक्रग्रहाशी जे संबंधित सर्व द्वे दोष आहेत ते दूर होतात असे मानले जाते. त्याचबरोबर वास्तुशास्त्रानुसार घरात कचरा ठेवू नये. सांगितलेल्या उपायापैकी आपण कोणताही एक उपाय जरी केला तरी आपल्याला माता laxmiचा आशीर्वाद प्राप्त होत असतो. यासाठी आपण शुक्रवारीच जे काही आपण दान करणार आहे ते शुक्रवारीच करावे. त्यासाठी वेळ वगैरे असं काही नाही आहे. कोणी गरजू वगैरे व्यक्ती असतील तर त्यांना हे दान आपण करू शकतो. सांगितलेली माहिती उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खुश राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.